नमस्कार मित्रांनो, प्रजासत्ताक दिन दोन हजार सव्वीसच्या निमित्ताने भारताच्या रत्नांचा गौरव करण्यात आला आहे. पद्म पुरस्कार हे केवळ पुरस्कार नाहीत, तर ती भारताच्या बदलत्या प्रतिमेची ओळख आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दोन हजार सव्वीसच्या पद्म पुरस्कारांचे विजेते, त्यांचे विश्लेषण आणि या पुरस्कारांचा रंजक इतिहास. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी एक नजर टाकूया दोन हजार सव्वीसच्या आकडेवारीवर. यावर्षी राष्ट्रपतींनी एकूण एकशे एकतीस पद्मपुरस्कारांना मंजुरी दिली आहे. यामध्ये समावेश आहे पाच पद्मविभूषण, तेरा Padma Bhushan आणि एकशे तेरा पद्मश्री पुरस्कारांचा. एक विशेष नोंद घ्या, या यादीत दोन युगल किंवा जोडीने दिलेले पुरस्कार आहेत. अशावेळी दोन व्यक्ती असूनही पुरस्कार एकच मानला जातो. म्हणूनच व्यक्ती जास्त असल्या तरी एकूण पुरस्कारांची संख्या एकशे एकतीस आहे. आता वळूया देशाच्या सर्वोच्च दुसऱ्या नागरी सन्मानाकडे, पद्मविभूषण. यावर्षी पाच दिग्गजांना हा मान मिळाला आहे. एक, महाराष्ट्राचे लाडके अभिनेते श्री धर्मेंद्र सिंग देऊल यांना कलाक्षेत्रात मरणोपरांत हा सन्मान मिळाला आहे. दोन, सार्वजनिक व्यवहारासाठी केरळचे श्री व्ही एस अच्युतानंदन, मरणोपरांत. तीन, कलेसाठी उत्तर प्रदेशच्या सुश्री एन राजम. चार, केरळचे श्री के टी थॉमस, सार्वजनिक व्यवहार. आणि पाचवे, साहित्यासाठी केरळचेच श्री पी नारायणन. तुम्ही इथे एक गोष्ट नोटीस केली का? पाचपैकी तीन विजेते ही केरळ राज्याचे आहेत. यावरून सार्वजनिक जीवन आणि साहित्यात केरळचा दबदबा दिसून येतो. यानंतर आहेत पद्मभूषण विजेते, ज्यांनी आपापल्या क्षेत्रात एक युग गाजवले आहे. गायन क्षेत्रातील सुप्रसिद्ध नाव महाराष्ट्राच्या सुश्री Alka याग्निक, दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीचे महानायक श्री ममुटी, बँकिंग क्षेत्रातील अग्रणी श्री उदय कोटक आणि टेनिसचे जागतिक नाव श्री विजय अमृतराज, अमेरिका. या व्यतिरिक्त झारखंडचे श्री शिबू सोरेन मरणोपरांत आणि उत्तराखंडचे श्री भगतसिंग कोशियारी यांचाही या सन्मानात समावेश आहे. क्रीडा क्षेत्रातील चमकत्या ताऱ्यांशिवाय ही यादी पूर्ण होऊच शकत नाही. यावर्षी भारतीय क्रिकेटचा हिटमॅन Rohit शर्मा आणि महिला क्रिकेट संघाची कर्णधार हरमनप्रीत कौर यांचा सन्मान झाला आहे. तसेच हॉकी गोलकीपर सविता पुनिया आणि पॅरा ॲथलीट प्रवीण कुमार यांनीही बाजी मारली आहे. खेळातील सॉफ्ट पॉवरचे एक उत्तम उदाहरण म्हणजे जॉर्जियाचे कुस्तीपटू श्री व्लादिमीर मिस्वेश्विका, मरणोपरांत. एका विदेशी खेळाडूला दिलेला हा सन्मान भारताच्या जागतिक खेळाशी असलेल्या नात्याचे प्रतीक आहे. मित्रांनो, पद्म पुरस्कारांचा खरा आत्मा म्हणजे ते गुमनाम नायक, जे प्रसिद्धीचा लोभ न धरता मातीतील माणसांची सेवा करतात. यातील पहिलं नाव आहे छत्तीसगडच्या बडी दिदी बुधरी ताती. दंतेवाडासारख्या नक्षल प्रभावित भागात हिरनार गावात त्यांनी गेल्या चार दशकांपासून काम केले आहे. त्यांनी पाचशेहून अधिक आदिवासी महिलांना आत्मनिर्भर बनवले आणि नशामुक्तीसाठी लढा दिला. दुसरं प्रेरणादायी नाव म्हणजे अबुजमाडचे मसीहा डॉक्टर रामचंद्र आणि सुनीता गोडबोले. जिथे रस्ते आणि वीज पोहोचली नाही, तिथे हे दाम्पत्य पायी चालत जाऊन वैद्यकीय सेवा देते. हा पुरस्कार त्यांच्या साझा संघर्ष किंवा शेअर्ड स्ट्रगल आणि सदतीस वर्षांच्या तपश्चर्येचा गौरव आहे.
दोन हजार सव्वीसचे हे पुरस्कार समावेशकतेचे उत्तम उदाहरण आहेत. यामध्ये एकोणीस महिला विजेत्या आहेत. सहा पुरस्कार हे विदेशी किंवा एन आर I किंवा पी I O श्रेणीतील आहेत, ज्यात अमेरिकेचे डॉक्टर नोरी दत्तात्रेय आणि जर्मनीचे प्रॉफ लार्स क्रिश्चन यांचा समावेश आहे. तसेच सोळा पुरस्कार हे मरणोपरांत देण्यात आले आहेत, ज्यात सतीश शहा आणि पियुष पांडे यांची नावे आहेत. थोडं इतिहासाकडे वळूया. पद्म पुरस्कारांची सुरुवात एकोणीसशे चौपन्नमध्ये झाली. सुरुवातीला फक्त पद्मविभूषण हा एकच पुरस्कार होता आणि त्याचे तीन वर्ग होते. पण एकोणीसशे पंचावन्नपासून याचे नामकरण पद्मविभूषण, Padma Bhushan आणि पद्मश्री असे करण्यात आले. भारतरत्न हा सर्वोच्च सन्मान आहे. त्यानंतर अनुक्रमे हे तीन पुरस्कार येतात. तुम्हाला माहिती आहे का, एकोणीसशे त्र्याण्णव ते सत्त्याण्णव दरम्यान आणि त्याआधी मोरारजी देसाई सरकारच्या काळात काही कायदेशीर आणि राजकीय कारणांमुळे हे पुरस्कार स्थगित करण्यात आले होते. आज या पुरस्कारांची निवड प्रक्रिया अत्यंत पारदर्शक झाली आहे. पद्म पोर्टलद्वारे कोणाचेही नामांकन केले जाऊ शकते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या पुरस्कारांविना कोणतीही नकद रक्कम किंवा कॅश प्राईज दिली जात नाही. हा केवळ राष्ट्राचा सन्मान आहे. सरते शेवटी दोन हजार सव्वीसचे पद्म पुरस्कार म्हणजे बदलत्या भारताची एक गोष्ट आहे. इथे एका बाजूला क्रिकेटच्या मैदानावरील ग्लॅमर आहे, तर दुसऱ्या बाजूला अबुजमाडच्या जंगलातील सेवाभाव आहे. तुमच्या आजूबाजूला असे कोणी गुमनाम नायक आहेत का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.